नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज दिवस महत्वाचा, मकर संक्रांत आणि मकर संक्रांत सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण पाहतोय आजचे महत्वाचे घडामोडी, जो 14 जानेवारी, 14 जानेवारी महत्वाचे 20 प्रश्न आपल्याला पाहायचे, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, 14 जानेवारी सर्वांना माहिती आहे, मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न असा आहे, ज्येष्ठ पत्रकार आणि चित्रपट निर्माते प्रतीश नंदी यांचे निधन केव्हा व कितव्या वर्षी झाले असा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, केव्हा नाही कितव्या वर्षी झाले असा प्रश्न आहे. तर वयाच्या 73व्या वर्षी झाले. ते कोण होते? त्यांनी दक्षिण मुंबईतील निवासस्थानी अंत्यसंस्कार करण्यात आले आहे त्यांचे. ते महाराष्ट्रातून राज्यसभेवर खासदार होते आणि पीपल्स फॉर ॲनिमल्स भारतातील पहिली प्राणी हक्क स्वयंसेवी संस्था स्थापन केली. लक्षात ठेवा, भारतातील पहिली प्राणी हक्क स्वयंसेवी संस्था त्यांनी सुरू केली होती आणि भारतीय साहित्यातील योगदानाबद्दल भारत सरकारने त्यांना 77 मध्ये पद्मश्री देऊन सन्मान सुद्धा केला होता 1977 मध्ये. ते सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चलो दुसरा प्रश्न पाहूया. केंद्र सरकारने जानेवारी 25 मध्ये अधिकृतपणे अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या भाषेला दिला आहे? तर ती आपली मराठी भाषेला दिलाय, म्हणून मराठी भाषा ही सातवी अधिकृत अभिजात दर्जा मिळालेला आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं सुरुवातीला आता लेटेस्ट आपल्या 5 भाषांना दिलाय, मराठी, पाली, प्राकृत, बंगाली, आसामी. पण त्यातील पाहायला गेलं तर आता लगेच अधिकृतपणे अभिजात दर्जा सातवा मराठी भाषेला मिळाला. पहिला कोण? तमिळ 12/10/2004 ला, संस्कृत 25/11/6 ला, बघा लक्षात ठेवा तारखेचे दिले 2006 ला, तेलुगू 31/10/2008 ला, कन्नड 31/10/2008 ला, दोघांना एकत्र मिळाले. तेलुगू 3 नंबरला आहे, 4 नंबरला कन्नड आहे, 5 नंबरला मल्याळम 6/6/13 ला, ओरिया 10/3/14 ला आणि मराठी सातवी लक्षात ठेवा 3 जानेवारी 2024 ला मिळालेला अधिकृत दर्जा आहे. लक्षात ठेवा अभिजात दर्जा 3 जानेवारी 2024 ला आणि सातवी भाषा ठरलेली आहे मराठी भाषा, माहित असणं आवश्यक आहे. चलो तिसरा प्रश्न, कितव्या थर्ड I Asia चित्रपट महोत्सवाला मुंबईत सुरुवात झाली? तर लक्षात ठेवा 21व्या थर्ड I आशिया चित्रपट महोत्सवाला मुंबईत सुरुवात झाली. तर काय आहे, महोत्सवात 61 चित्रपटांचा समावेश आहे, पहिली गोष्ट. आणि या सुरुवातीला the black dog पुरस्कार विजेते चीनी नाटक आहे पहिलं, आणि दक्षिण कोरिया फोकस कंट्री होणार आहे, म्हणजे या महोत्सवात दक्षिण कोरियाला फोकस कंट्री म्हणून दिलेला आहे. आणि ज्यामध्ये 6 चित्रपट प्रदर्शित केले जातात. आशियाई स्पेक्ट्रम विभाग चीन, मलेशिया, बांगलादेश इत्यादी चित्रपटांना हायलाइट करणार आहे, लक्षात ठेवा. आणि जावेद अख्तर जे आहेत लक्षात ठेवा, आशियाई चित्रपट संस्कृती पुरस्कार त्यांना मिळणार आहे. आणि रफिक बगदादी यांना सत्यजित रे मेमोरियल पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. दोन गोष्टी खूप महत्वाच्या त्याच्यामध्ये, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. अलीकडे मुंबईत 29व्या आहे ना वॉटर्न इंडिया इकॉनॉमिक फोरम 25 चे उद्घाटन कोणी केले असा प्रश्न आहे.
राजनाथ सिंह, मुरलीधर मोहोळ, देवेंद्र फडणवीस. तर उत्तर आहे पियुष गोयल यांनी केलेलं आहे. ठीक आहे. वॉर्टन इंडिया इकॉनॉमिक्स फोरम 25चे उद्घाटन कोणी केलं? पियुष गोयल यांनी केलेलं आहे. हे माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. पाचवा, अनिवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 प्रदान करतील किती जणांची निवड केली आहे? म्हणजे प्रदान जे मिळाले तर किती जणांची निवड झाली? तर उत्तर आहे 27 जणांना हा पुरस्कार मिळालेला आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कोण कोण भेटले थोडं डिटेल पाहणे आपल्याला गरजेचं आहे. कोणता प्रश्न कधी येईल काही सांगता येत नाही. म्हणून सामाजिक सेवेसाठी ऑस्ट्रेलियातून अजय राणी, फिजीतून स्वामी संयुक्तानंद आणि मॉरिशस मधून सरिता बुद्ध, स्पेन मधून रॉबर्ट मसीह नाहर, युगांडामधून बोंथाला सुबया सेट्टी रामबाबू, अमेरिकेतून शर्मिला फोर्ड, गयानातून सरस्वती विद्या निकेतन, सगळे नावं मी कव्हर करण्याचे काम केलंय. रशियातून हिंदुस्थानी समाजाची निवड केली गेली, म्हणजे एक संस्था त्यांची तिथं. आता शिक्षण क्षेत्रात म्हटलं तर ऑस्ट्रेलियातून मरी या लेना जॉन फर्नांडिस, म्यानमार मधून लक्षात ठेवा डॉक्टर राम निवास, रशियातून सुधा राणी आणि सुधाराणी गुप्ता आणि सिंगापूरमधून अतुल अरविंद आहे की नाही यांना मिळालेला आहे. ठीक आहे. आणि व्यवसाय क्षेत्रात लाओस मधून सोक्तिवी चौधरी, मालवीतून कृष्ण सौजानी, रोमिनियातून जगन्नाथ शेखर अस्ताना आणि मोल्डोवातून अभय कुमार. मी सगळं घेतलं, माझं काम केलं मित्रांनो. UAE मधून लक्षात ठेवा रामकृष्ण श्रीवास स्वामी अय्यर, अमेरिकेतून रवी कुमार एस यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणखी काही आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा, सगळे कव्हर करतोय. मेडिकल सायन्स मधून बार्बाडोस मधून फिलोमिना यन मोहिनी हॅरिस, किर्गिज गणराज्यातून डॉक्टर प्रेम कुमार, सौदी अरेबियन डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद, लक्षात ठेवा. आणि मेडिसिनच्या क्षेत्रात USA मधून शरद लखनपाल, टांझानियातून कौशिक लक्ष्मीदास स्मेश, ठीक आहे. आणि राजकारणातून मलेशियाचे तनश्री डॉक्टर सुब्रमण्यम केवी आहे की नाही, केवी सातसिवम आणि युकेतून बोरोनेस उषा कुमारी प्रशर, लक्षात ठेवा यांना सन्मान. आणि विज्ञान क्षेत्रात लास्ट पॉइंट आहे, जपानमधून लेख राज जुनेजा आणि सार्वजनिक प्रकरणात त्रिनिदाद आणि टोबॅगोतून HE Christine आणि कार्ला कांगलुना यांना सन्मान केले. आणि सगळ्यांना माहिती असेल की 18व्या प्रवासी भारतीय समिती प्रमुख पाहुणे होते त्रिनिदाद आणि टोबॅगोचे कोण होते? देशाचे राष्ट्राध्यक्ष आलते, लक्षात ठेवा. या दोघांचं नाव आहे, लक्षात ठेवा. त्रिनिदादचे कोण आहेत? HE Christine आणि टोबॅगोतून कोण आहे? कार्ला कांगुलुना, लक्षात ठेवा. दोन्ही पॉईंट आपल्याला महत्वाचे आहेत मित्र. सगळेचे सगळे पॉईंट घेतले की आपल्याला मस्त वाटतं की बाबा सगळेचे सगळे पॉईंट मी दाखवलेले की बाबा यांना यांना सगळ्यांना पुरस्कार मिळालेला आहे. कोणता प्रश्न कधी येईल काही सांगता येतं, म्हणून सगळे आपल्याला कव्हर करणं गरजेचं असतं. ठीक आहे, चल पुढे. सहावा, Himachal Pradesh Institute of Public ऍडमिनिस्ट्रेशनचे नाव कोणाच्या नावावर बदलण्यास मान्यता देण्यात आलेली आहे? तर मनमोहन सिंग यांचे नाव बदलण्यास मान्यता देण्यात आलेली आहे हिमाचल प्रदेशमध्ये, लक्षात ठेवा हे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जगभरातील मराठी तिसरे विश्व मराठी संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? मस्त प्रश्न, तिसरा लक्षात ठेवा, ते पुण्यामध्ये होणार आहे. कधी पाहूया आपण. ठीक आहे, तिसरे विश्व मराठी संमेलन फर्ग्युसन महाविद्यालयात होणार आहे. कुठं? फर्ग्युसन कॉलेजमध्ये होणार आहे. 31 जानेवारी पासून 3 दिवस चालणार आहे. 31 जानेवारी रोजी केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन होणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यावेळी उपस्थित राहणार आहे. बघा, उद्घाटन कोणाकडे होणार आहे? केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत. कितवा आहे? तिसरा आहे. कुठं होणार आहे? पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये होणार आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, टिंबटिंब हे पृथ्वीवरील आतापर्यंत सर्वात उष्ण वर्ष म्हणून घोषित नोंदवण्यात आलेले आहे. तर 2024 हे वर्ष नोंदवण्यात आलेले आहे. थोडंसं एक 3-4 पॉईंट बघूया आपण. युरोपियन आयोगाच्या कोपर्निकस क्लायमेट सर्व्हिस, ब्रिटनचे हवामानशास्त्र कार्यालय आणि जपानी हवामान संस्थान यांनी याबाबत खुलासा केला आहे. काय? 23 आधी सर्वाधिक उष्ण होतं, पण आता 24 हे गणलं गेले, लक्षात ठेवा. सर्वाधिक 10 उष्ण वर्ष गेल्या 10 वर्षातील आहेत. 2024 गेल्या 1.25 लाख वर्षातील सर्वात उष्ण, गेल्या 1.25 लाख वर्षातील 24 हे वर्ष सर्वात उष्ण वर्ष घोषित केलं. 10 जुलै हा मानवाने नोंदवलेला सर्वात उष्ण दिवस होता. या दिवशी जगातील सरासरी तापमान 17.16 अंश सेल्सिअसने नोंदवण्यात आले होते, म्हणजे सर्वात जास्त वाढ झाली होती. ठीक आहे, 10 जुलै दिवस पण महत्वाचा आहे आणि इयर पण महत्वाचं आहे. दोन्ही पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया आपण. नववा, अलीकडे 300 एकरावर पसरलेल्या जंगलातील आगीमुळे कोठे आणीबाणी घोषित करण्यात आली? तर लॉस एंजलिस. ते कुठे? कॅलिफोर्नियामध्ये, लक्षात ठेवा, अमेरिकेमध्ये आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, प्रॉपर ठिकाण महत्वाचं आहे, देश पण मी दिलाय पण प्रॉपर ठिकाण महत्वाचं आहे. चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन दहावा, अलीकडे 2025 मध्ये जागतिक हिंदी दिनानिमित्त कोणत्या देशाने हिंदी भाषेतील पहिला प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू केला? पहिला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पहिला प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू केला तो कोणी सुरू केला? श्रीलंकाने सुरू केला. काय आहे? श्रीलंकाने देशात हिंदी शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी देशातील पहिली हिंदी प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू केला. हा उपक्रम 10 जानेवारी 2025 रोजी कोलंबो श्रीलंकेत जागतिक हिंदी दिनानिमित्त सुरू करण्यात आला. हा सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे. 2006 पासून दरवर्षी 10 जानेवारी रोजी जागतिक हिंदी दिवस आपण साजरा करतो. कधीपासून? 2006 पासून. ठीक आहे, हा प्रमाणपत्र अभ्यासक्रम 10 जानेवारी 2025 रोजी जागतिक हिंदी दिनानिमित्त कोलंबो येथे आयोजित करण्यात आला. भारत श्रीलंका हिंदी परिषदेत सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजे भारत श्रीलंका हिंदी परिषदेत सुरू करण्यात आला हा उपक्रम, लक्षात ठेवा. संतोष झा श्रीलंकेतील भारताचे कोण आहेत? उच्चायुक्त आहेत. आणि हिंदी रेडिओ प्रसारणही कुवैतमध्ये प्रथम सुरू झाले. कुठं? हिंदी रेडिओ प्रसारण कुठे झाले? कुवैतमध्ये प्रथमतः सुरू झाले. आणि लक्षात ठेवा, 10 जानेवारी 25 रोजी जागतिक हिंदी दिनानिमित्त श्रीलंकेमध्ये काय सुरू केलं? कोर्स सुरू केला हिंदी विषयाचा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 11वा, नुकतेच नवी दिल्ली येथे राष्ट्रीय सेंद्रिय उत्पादन कार्यक्रमाच्या 8व्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केले असा प्रश्न विचारलाय, तर पियुष गोयल यांनी केले. थोडासा पॉईंट घेऊया आपण, लास्ट टाइम घेतलेला आहे की भारतातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर सिक्कीम मध्ये सुरू करण्यात आले. पहिले सेंद्रिय राज्य सिक्कीम आहे. पहिला सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश लक्षद्वीप आहे. तिन्ही पॉईंट लक्षात ठेवा, पॉईंट महत्वाचे आहेत. ठीक आहे, आणि हे स्टार मार्क करून ठेवा, लिहून ठेवा आपल्या पॉईंटमध्ये, कारण की असला कोणताही प्रश्न एखादा पेपरला पडू शकतो. ठीक आहे, कारण खूप टाइम आले प्रश्न सेंद्रिय राज्य सिक्कीम आहे, पण केंद्रशासित प्रदेश कोणता आहे सर? लक्षद्वीप आहे. हे माहित असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 12वा, पार्थ योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? पार्थ योजना तर मध्य प्रदेश राज्याने सुरू केली आहे. तर काय आहे, ज्याचा उद्देश संरक्षण आणि कायद्याची अंमलबजावणी करिअरसाठी तरुणांना सक्षम बनवणे हा त्याचा उद्देश आहे. राज्यस्तरीय युवा महोत्सवादरम्यान मुख्यमंत्री मोहन यादव यांनी सुरू केलेला हा उपक्रम शारीरिक आणि मानसिक तयारी वाढवण्यावर भर सुद्धा देतो. आणखी एक पॉइंट आहे की पार्थ योजना म्हणजे पोलीस सैन्य भरती प्रशिक्षण हुन्नूर आणि मध्य प्रदेशातील इच्छुक उमेदवारांना लक्षित प्रशिक्षण देण्यासाठी डिझाईन केलेली पार्थ योजना आहे. ठीक आहे, हे खास आहे की पोलीस सैन्य दलात ज्यांना जायचंय त्यासाठी मध्य सरकारने स्वतःहून पार्थ योजना सुरू केलेली आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 13वा, अलीकडे कोणत्या राज्याच्या पोलिसांनी फीडबॅक सिस्टीम सुरू केली आहे? फीडबॅक सिस्टीम सुरू केली आहे तर तेलंगणा राज्याने सुरू केली आहे. ठीक आहे, राजधानी का तेलंगणाची हैदराबाद, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, राज्यपाल कोण आहे बघा विष्णू देव वर्मा. ठीक आहे, इथं जरा चुकले, विष्णू देव वर्मा आहे, लक्षात ठेवा त्याचे राज्यपाल. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 14वा, अलीकडे कोणत्या डिजिटल पेमेंट ऍपने ICC है ना लोम्बार्डच्या सहकार्याने महाकुंभमेळा विमा लॉन्च केला आहे? ठीक आहे, कोणत्या ऍपने केलाय तर फोन पे ने केलाय, लक्षात ठेवा, खूप खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. कोणी केलाय? फोन पे ने केलाय. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 15वा, काश्मीर व लडाख पाहिजे ना, इथे लडाख पाहिजे ना. ठीक आहे, दरम्यान झेड मोर बोगदा नरेंद्रजी मोदी यांनी उद्घाटन केव्हा केले? तर लक्षात ठेवा 13 जानेवारी रोजी केलेले उद्घाटन. काय आहे पाहूया. झेड मोर बोगदा काश्मीर आणि लडाख मधील प्रवेशामध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी सज्ज आहे, ज्याची सुरुवात 13 जानेवारी 2025 रोजी नरेंद्र मोदी यांनी बोगद्याचे उद्घाटन करणार आहेत. ठीक आहे, ओके, म्हणजे केलेत. या ऐतिहासिक पायाभूत सुविधा प्रकल्पाचे उद्दिष्ट सोनमार्गाचे पर्यटन स्थळासाठी मजबूत असेल. सोनमार्ग जे आहे पर्यटन स्थळ आहे त्यासाठी खूप जबरदस्त असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 16वा, युनायटेड नेशनच्या World Economic Situation and Prospects अहवालानुसार 25 मध्ये भारतीय अर्थव्यवस्था टिंबटिंब टक्क्यांनी वाढण्याचा अंदाज आहे. 6.4, 6.5, 6.6, 6.7 टक्क्यांनी वाढण्याचा अंदाज आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला बघायचं 17वा, अलीकडे तमीम इक्बाल आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झाला, तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर तो बांगलादेश देशाचा खेळाडू आहे. लक्षात ठेवा, तो बांगलादेशाचा खेळाडू आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 18वा, अलीकडेच कोणत्या भालाफेकपटूला अमेरिकन मासिक ट्रॅक अँड फील्ड न्यूजने 24चा सर्वोत्कृष्ट भालाफेकपटू म्हणून घोषित केला आहे? तर उत्तर आहे नीरज चोप्रा. लक्षात ठेवा, नीरज चोप्रा हा यांना भालाफेकपटू, उत्कृष्ट भालाफेकपटू म्हणून घोषित केलेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ऍक्च्युली हा 19वा प्रश्न मित्र, हा कालचा प्रश्न आहे. जागतिक क्रमवारीत जगातील नंबर 1 चा गोलंदाज कोण बनला आहे? सर्वांना उत्तर माहिती आहे, जसप्रीत बुमराह बनलेला आहे. ठीक आहे, आणि आजचा आपल्यासाठी प्रश्न 20वा लास्ट प्रश्न, आपल्याला उत्तर द्यायचं मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा खाली कोण प्रोजेक्ट P75 सहावी स्कॉर्पियन पाणबुडी है ना, लक्षात ठेवा, भारतीय नौदलाला दिली. ठीक आहे, लक्षात ठेवा, उत्तर सांगायचं कोण दिलंय. ऑप्शन आहे Mazagon Dock, Cochin Shipyard, Larsen and Toubro, वरीलपैकी सर्व. आपल्या उत्तर सांगायचं कमेंट बॉक्समध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. भारतीय नौदलाला कोणी बोट दिलेली आहे, कोणी पूर्ण करार केलाय आणि परिपूर्ण लक्षात ठेवा P75 ची सहावी स्कॉर्पियन पाणबुडी आपल्या देशाला, आपल्याला नौदलाला भेटली आहे, तर कोणी तयार केली आहे? माझगाव डॉक आहे, कोचिन शिपयार्ड आहे, लार्सन टॅब्रो, वरीलपैकी सर्व. कोणती कंपनी आपल्या उत्तर सांगायचं आहे. ठीक आहे, ओके.